आज आपण ट्रेडिंगचे तीन मुख्य प्रकार बघणार आहोत. यापैकी तुमच्यासाठी कोणता सुटेबल आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी भेटून जाईल. पहिला जो प्रकार आहे, पहिला प्रकार आहे इक्विटी ट्रेडिंग. यामध्ये आपण कुठल्याही कंपनीचे शेअर्स विकत घेऊन लाँग टर्मसाठी आपल्याकडे ठेवू शकतो. यामध्ये आपल्याला शेअर्सची पूर्ण किंमत भरावी लागते. हा जो प्रकार आहे या प्रकारामध्ये आपल्याला कॅपिटल जास्त लागतं, पण जो आपला रिस्क आहे हा रिस्क पण यामध्ये कमी असतो. आपला दुसरा प्रकार आहे फ्युचर्स. आता फ्युचर्समध्ये भविष्यात जर स्टॉकची किंमत वाढणार असेल तर त्या किमतीचा आपण कॉन्ट्रॅक्ट आजच बाय करून ठेवू शकतो. उदाहरणार्थ, जर तुम्हाला वाटत असेल की रिलायन्सचा शेअर पुढच्या महिन्यात पंचवीसशेवरून सव्वीसशेवर जाणार आहे, तर तुम्ही पंचवीसशेच्या दराने फ्युचरचा कॉन्ट्रॅक्ट आजच खरेदी करून ठेवू शकता. जर किंमत सव्वीसशे झाली तर तुमचा नफा होईल. तर हा इन्व्हेस्टमेंटपेक्षा वेगळा कसा? तर यामध्ये एका स्टॉकच्या किमतीमध्ये चार स्टॉक आपल्याला भेटतात, त्याला लिव्हरेज असं म्हटलं जातं. यामध्ये रिस्क खूप जास्त असतं. तिसरा आणि सर्वात अवघड प्रकार म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग, जो की आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. आपला जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर असं होतं की आपल्या बिगिनर लोकांनी इक्विटीपासून सुरुवात केली पाहिजे. स्मार्ट मनी कन्सेप्ट म्हणजे काय याचा जो ॲडव्हान्स कोर्स आहे आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला आधीच सबस्क्राईब करा.